अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात भाच्याची निर्दोष मुक्तता होताच एकनाथ खडसे यांनी दिली प्रतिक्रिया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे अमोल आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन न्यूजमध्ये. तर मागच्या काही दिवसापासून, मागच्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेल्या आणि महाराष्ट्राला हादरून टाकणाऱ्या API Ashwini Bindre हत्या प्रकरणातील ठाणे जिल्हा न्यायालयाने एक मोठा निकाल दिला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याच्यावर खुनाचा तसेच पुरावे नष्ट करण्याचा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील तिसरे आरोपी राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांना न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. या निकालानंतर राजू पाटील यांचे मामा एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ खडसे म्हणतात, पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे खून प्रकरणात माझा भाचा राजू पाटील याचा कोणताही संबंध नसताना राजकीय विरोधकांनी त्याला या गुन्ह्यात गोवले होते, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. न्यायालयाने त्यांच्या निर्दोषत्वावर आता शिक्कामोर्तब केल्याचे विरोधकांना बराच चपराक बसला, असं वक्तव्य एकनाथ शिंदे.